आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
म्हणजे अनेक चरित्र सांगा, पण shivaji maharaj म्हणजे देव होते का? संतांचं आणि देवाचं सांगतात, देवाबद्दल सांगतात कीर्तनात. मग shivaji maharaj काय देव होते का? मायबाप ऐका ना, माझे छत्रपती शिवाजीराजे ऐका. माझे छत्रपती शिवाजीराजे निश्चितच देव नव्हते, पण माझे छत्रपती शिवाजीराजे होते ना, म्हणून आमच्या मंदिरातील देवा शिल्लक आहेत. लक्षात घ्या, राजे होते म्हणून शिल्लक आहे. मग ते शिवचरित्र आता ज्यांनी माझं ऐकलं असेल त्यांना माहिती आहे. राजे सांगतात, मासाहेब विचारतात, राजा दिसतो का जी राजा कोंढाणा? आणि राजा सांगतात, हो मासाहेब दिसतो ना जी कोंढाणा. राज अजूनही नीट पहा, दिसतो का कोंढाणा? या असा आवाज आहे. अनेक मावळे आले, बाजीप्रभू देशपांडे आहे, यसाजी आहे, बहिर्जी नाईक आहे, मुरारबाजी आहे, अरे अनेक जणांचं जबरदस्त काम आहे. शिवा काशीद आहे, नाभिक समाजाचा शिवा आहे. माईबाप ऐका ना, तानाजी मालुसरे कोंढाणा तिथलाच आहे मी, कोंढाण्या किल्ल्याचा. सिंहगडच्या पायथ्याला शिवापूर नावाचं गाव आहे. गावातही रुबाब आहे, गावातही शिवा आहे आणि तिथं वाडा आहे छत्रपती शिवाजी राजांचा. मला आपल्याला सांगायचं आहे, राजांनी आग्र्याहून सुटका. मी उद्या जाता जाता थोडं एक मिनटं त्याच्यावर बोलून, आता नाही बोलत, मी भजनही घेणार होतो, पण उद्या चरित्र आहे त्यामुळे ते उद्यामधलं भजन घेईल, आज नाही घेत. ऐका, राजांचं काम हे अनेक जाती धर्माचे मावळे एकत्र केलेत. इथं नावी समाजाचा शिवाय आहे, पण नाभिक समाजाचा असला तरी बलिदान या मातीसाठी आहे ना. इथं जात आडवी आली का यांच्या मरणात? बलिदान दिलं, जात आडवी आली का? त्या पन्हाळ्याला सिद्धीचा वेढा पडला होता आणि सिद्धीचा वेढा पडला. मायबा प्रसंग डोळ्यासमोर आणा. अरे कोण सिद्धी? सिद्धी जोहर 7 फुटाचा सिद्धी आहे आणि वेढा टाकलेला आहे. कसला जबरदस्त वेढा, चितपाखरू आत बाहेर जायला जागा नाही मायबाप. अरे कसे लढले असतील हे मावळे, अरे कसा असेल तो अफजल खान, जबरदस्त होता अफजल खान. जाता जाता वेळ भेटला तर अफजलही कसा फाडला जाऊ, सांगता सांगता सांगेलाही का, पण जबरदस्त त्या स्थिती जोहरने पन्हाळ्याला वेढा पडलाय आणि 6 महिने झाले राजे पन्हाळ्यावर अडकून पडलेत. अरे छत्रपती शिवाजी राजांना चिंता वाटू लागली आणि राजे एकच धावा करतायत, जगदंब जगदंब आणि जगदंब. आई जगदंबा राजेंना ठेवली आणि राजे सांगतात, जगदंब कसं निघावं या ओढ्यातून. अरे चितपाखरू वारा जायला जागा नाही रे माई बाप, इतका जबरदस्त वेढा त्या स्थिती जोहरचा. अरे राजाला चिंता वाटू लागली. राजाला चिंता काय स्वतःची वाटली का रे दादा? ए माई बाप, अरे स्वतःची चिंता नाही वाटली राजाला, माझ्या राजाला चिंता वाटली या रयतेची, माझ्या राजाला चिंता वाटली शेतकऱ्यांची, माझ्या राजाला चिंता वाटली या कष्टकऱ्यांची. यांच्या डोक्यावरलं छत्र हिरावून तर जात नाही ना, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या ठिकाणी पेरणी नाही केली तर पीक कसं उगवणार? अरे सर्व शेतकरी घाबरून लपून बसले, दडून बसले, काय करावं राजांना समजेना. इतका जबरदस्त वेढा सिद्धी जोहरचा आहे.
राजे सांगतात, मावळ्यांनो अरे काहीतरी करा रे, अरे बघा, अरे लई खतरनाक आहे, ऐकलाय हा सिद्धी वेढा घालून बसलाय, 6 महिने बाहेर जाता येणार, अरे कसं काय काय करावं. मावळे सांगतायत, राज लई करून पाहिलं काहीच करता येणार नाही, लई खतरनाक वेढा आहे सिद्धीचा राज. राज आणि सगळ्या प्रकारची. तेवढ्यात मासाहेबांना राग आला. मासाहेब सांगतात, मी जाईन राजेंना आणायला. आणि घोड्यावर स्वार झाल्या मासाहेब जिजाऊ, आणि मासाहेब जिजाऊ घोड्यावर स्वार झाल्या. नेताजी पालकर समोर आलेत. अरे एक आई या स्वराज्याची आई आपल्या लेकराला आणायला चालली आहे, संस्थापकाला आणायला चालली आहे. आणि मासाहेब सांगतायत, नेताजी कशापायी काय पाहताय नेताजी? मासाहेब तुम्ही जाऊ नका जी. मग नेताजी नाही जात मग काय तुमच्या तलवारी काय वांदा झाल्या का नेताजी? अरे तुम्ही का जात नाही? मासाहेब काही बी काळजी करू नका मासाहेब, घोड्यावरून खाली उतरा मासाहेब, हा नेताजी जाईल मासाहेब, आणि येत्या सूर्यास्तापर्यंत राजेंना तुमच्या समोर आणतो. आणि निघाला नेताजी राजेंना आणण्यासाठी. ए दादा, अरे सोबत कोण घेतला? सोबत घेतला सिद्धी हिलाल. सिद्धी हिलाल म्हणजे आपल्या बरोबर होता दादा. अरे सिद्धी हिलाल एक मुस्लिम मावळा नेताजी पालकरांनी बरोबर घेतला आणि वेढा फोडायला निघाले. जबरदस्त वेढा सिद्धी जोहरचा दादा, पण हा वेढा फुटणार आहे का? राजे जगदंब जगदंब धावा करतायत. राजेंना समजलंय नेताजी आलाय वेढा फोडायला, पण हे होत असताना सिद्धी हिलाल बरोबर आहे. आणि या ठिकाणी दादा सिद्धी हिलाल मारला गेला, मनुष्यबळ ठोकरं पडलं रे, वेढा फोडता येईना आणि नेताजी पालकरांचा पराभव झाला. कडक करा. नेताजी पालकरांचा पराभव झाला आणि सिद्धी हिलाल मारला गेला. एक मुस्लिम मावळा या मातीसाठी मारला गेला. आहे का इथं जात आणि धर्म? अरे शिवरायांच्या छायेखाली नवती कशाची मान, आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते. अरे काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशी सुभेदाराची ऊन राजेंच्या समोर उभी असून, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, अरे राजा तो शिलवान, आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते. असं माझ्या राजांचं कार्य. आणि राजे जगदंब जगदंब करतायत आणि राजांना समजलं नेताजी पालकरांचा पराभव झालाय, सिद्धी हिलाल या ठिकाणी मारला गेलेला आहे. राजे म्हणतायत आता शक्ती नाही वापरून उपयोग, आता युक्ती वापरावी लागेल, आता काहीतरी बुद्धी वापरावी लागेल. शक्ती वापरून पाहिली राजेंनी, राजेंना आठवेनाच. राजे येर झाऱ्या मारतायत, राजेंना प्रत्यक्ष आठवू लागला हे स्वराज्य डोळ्यासमोर येत आहे. आणि राजेंना आठवलं आठवलं आणि 6 ते 7 महिन्यापूर्वी एका मावळ्याला मी भेटलो होतो आणि त्याचं नाव नेबापूर नावाचं गाव आहे आणि त्या मावळ्याचं नाव आहे शिवा.
ए मावळ्यांनो, शिवा माहिती का कुठं राहतो? मी पाहिलं होतं, त्याला भेटलो होतो. कोण जाईल का त्याला आणायला? गेले गेले मावळे निघाले. शिवा, अरे राजाने तुझी आठवण काढली आहे. कशापायी? अरे बोलवले राजाने. आणि निघाला शिवा. हे मावळे मरायला तयार होते. आला शिवा डायरेक्ट गडावर आला. राज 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 बोलवलंच राज. हो शिवा, अरे आम्ही ऐकलंय तू आमच्यासारखा दिसतोस, मग बोला ना राजा, काय आज्ञा आहे? ऐ शिवा, आम्हाला पाहायचंय आमचं स्वरूप दाखवशील का शिवा? आलो की राज. गेला शिवा, राजांचे कपडे परिधान केले, जिलटोप मस्तकावर ठेवला आणि मिशीला पीळ देतोय. राजांना विचारतोय, राज कसा दिसतो जी राजा हा शिवा? मिशीला पीळ देऊन शिवा विचारतोय, राज कसा दिसतो जी राजा हा शिवा? आणि राजा सांगतायत, हे शिवा, हे शिवा, अरे ऐक ना रे शिवा, अरे इतका देखणा दिसतोयस ना शिवा, अगदी माझ्यासारखाच रे. हे शिवा, अरे माझं प्रतिबिंब जर या आरशात पाहिलं ना शिवा, अरे अगदी प्रतिबिंब पाहावं असा दिसतोस रे. ऐक ना शिवा. ए दादा, अरे कशाला शिवाला बोलवलं असेल रे राजांनी? काय युक्ती असेल राजांची? राजांची एकच युक्ती होती की शिवाला सिद्धी जोहरकर राजांचं रूप घेऊन पाठवायचं होतं. आणि राजा सांगताय, शिवा अरे मासाहेब जिजाऊ बी तुला ओळखू शकणार नाही रे, अगदी माझ्यासारखा दिसतोयस. आणि मग शिवा बोलला, राज मासाहेब जिजाऊ ओळखू शकतील का नाही मला माहिती नाही राज, पण ऐका ना राजा, लाखातला शब्द बोलला शिवा. राजा मासाहेब ओळखू शकतील का नाही माहिती नाही जी राज, पण तो सिद्धी जोहर बी या शिवाला ओळखू शकणार नाही राज. द्या इडा आता ज्या कामाला बोलवलंय त्या कामासाठी राज. कसं कळलं रे शिवाला की राज शिवाला सिद्धी जोहरकडे पाठवणार आहेत? आणि राजे विचारतायत, ए शिवा, अरे कशा बाई रे शिवा, अरे कसं समजलं तुला मी या मृत्यूच्या तोंडात पाठवणार आहे आणि त्या सिद्धी जोहरकडे पाठवणार आहे राज? ओ राज, कसं कळलं? काय विचारता राज? राज तुमच्या हृदयात प्रत्येक ठोका वाजतो ना राज, प्रत्येक हृदयाचं ठोकं वाजतात ना राज, त्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्याला समजतं आम्हाला तुम्हाला काय हवंय राज. तुमच्या हृदयाचं ठोकं काय म्हणतात ना राज, तेही आम्हा मावळ्यांना समजतं राज. द्या आता इडा, जाऊ द्या राज. पण शिवा, सिद्धी जोहर माहिती ना कसं आहे? अरे लय खतरनाक आहे. ऐ शिवा, अरे 7 फुटाचा आहे रे सिद्धी जोहर, अरे लय खतरनाक समशेर आहे, तुझं शरीर सोलून काढन तो सिद्धी शिवा. अरे लय खतरनाक दरबार आहे, तिथं जाशील तर मृत्यू आहे समोर वा राज. आणि या ठिकाणी शिवा बोलतो, राज असू द्या की सिद्धी जोहर जबरदस्त राज, राजा असू द्या की 7 फुटाचा सिद्धी जोहर राज, असू द्या की जबरदस्त समशेर राज, पण हा शिवा बी या महाराष्ट्रातल्या मातीचा आहे. द्या ना इडा राज. आणि या ठिकाणी राजेंनी शिवाच्या हातावर इडा ठेवला आणि राजे सांगतायत, जा शिवा. आणि सांगितलं सगळ्यांना, की छत्रपती शिवाजीराजे सिद्धी जोहरच्या भेटीला येणार आहेत. सांगावा धाडला, सगळीकडे खबर पसरली, सगळीकडे बात पसरली. अरे सुना है का, ते जे दुश्मन येडा घालून बसले होते ना ते बोलायला लागले, अरे सुना है क्या, वो दख्खन का शेर आने वाला है, शिवा आने वाला है, अपने हुजूर को मिलने के लिए आने वाला है, किसको पता है क्या. सगळे कुजबजू लागले आणि सगळ्यांच्या कानात एकच खबर, छत्रपती शिवाजीराजे येणार आहेत. राज सगळ्यांना समजलं. मग त्यातलं एक दोन जण अशी म्हणायला लागली, अरे खुद shivaji maharaj आने वाले है, मग ही एवढा वेढा कशासाठी, एवढ्या दिवस तरतळ ठेवला आपल्या हुजूरने आपल्याला, आता जरा एन्जॉय करू म्हणले, काहीतरी पार्टी बिर्टी करू, आता राजे येणार आहेत, कशाला वेढा म्हणले. आणि वेढा गाफील झाला maharaj. अरे ढिल्ला पडला वेढा. राजे विचारतात मावळ्यांनो, आता वेढा ढिल्ला पडला का? मावळे सांगतायत, राज तुमची युक्ती कामाला आली, वेढा ढिल्ला पडलाय. पण राजेंना चिंता होती, शिवाला पाठवणार होते राज, शिवाला कुठं पाठवणार होते? ए दादा, अरे मृत्यूच्या तोंडात जाणार होता माझा शिवा. आणि बाजी प्रभू देशपांडे या ठिकाणी विशालगडाकडे निघाले. दोन पालख्या तयार केल्या, एका पालखीत स्वतः छत्रपती शिवाजीराजे आणि एका पालखीत शिवा काशीद सिद्धी जोहरकडं आणि राजे विशालगडाकडे 65 किलोमीटरचं अंतर. कोण बरोबर आहे? बरोबर कोण घेतलंय? बाजी प्रभू देशपांडे, मर्द मराठा मावळा गडी, 45-50 वय, काय वय आहे, पण तारुण्य काय आहे दादा.
अरे कोण आहे बाजी? बाजी सांगतो राजा चला ना राजा, ए बाजी जायचंय रे बाजी. राबानी त्या ठिकाणी खिंडीत गेल्यानंतर बाजी सांगतो राज जा राज विशालगडाकडे जा. अरे कोण बाजी? 6.5 किलोचा सिलेंडर दानपट्टा या हातात आणि 6.5 किलोचा दानपट्टा या हातात फिरवत सैनिकांना रोखणारा, त्या दुश्मनांना रोखणारा बाजी होता. राजा सांगतात ए बाजी, आणि बाजी सांगतो राजा जा ना राज. राजा जोपर्यंत हा बाजी छातीचा पर्वत करून उभा आहे ना राज, राजा जोपर्यंत हा बाजी छातीचा पर्वत करून उभा आहे ना राज, तोपर्यंत एकाही गनिमाला ही खिंड ओलांडून देणार नाही राज. अरे तोफे आधी नाम रे बाजी, सांगा शत्रूला आणि सांगा यमाला. अरे तोफे आधी ज्यानं यमालाही थांबवला ना ते बाजी प्रभू देशपांडे आहेत, लक्षात घ्या. जबरदस्त
बलिदान आहे. माईबाप तुकडे तुकडे झाले होते बाजी प्रभूंच्या दिवशी. हे तुकडे पाहताय का तुम्ही? हे सोपं नाही हा, शरीराचे तुकडे होणे. नुसता एक असा सुरी लागू देत आपल्याला काही कापताना किती वेदना होतात हो दादा. अख्खे शरीराचे तुकडे झाले होते बाजी प्रभू देशपांडे. काही लढले असतील, नुसतं आठवलं तरी अंगावर काटा येतो रे, डोळ्यात अश्रुधारा वाहतील. काय जबरदस्त बलिदान आहे यांचं. शिवा तिकडे गेला आणि त्या ठिकाणी शामियाना उभारलाय सिद्धी जोहरनं, shivaji महाराजांचं रूप घेऊन शिवा आलाय.
आओ राजे आओ, आणि या ठिकाणी शामियाना उभारलेला आहे. राजे आओ आओ और हमारे गले लग जाओ, आखिर आ ही गया दक्खन का चूहा सिकंजे में. ए दादा, अरे चूहा होता का रे? चूहा होता का?
ए नादान, या महाराष्ट्राचा वाघ तुझ्या भेटीला आला होता, साक्षात वाघ भेटीला आला होता. आओ राजे, आओ राजेवर हमारे गले लग जाओ. राजेंची पावलं म्हणजे शिवा काशिदाच्या पावलं. शिवा काशिदांनी राजेंचं रूप घेतलंय. शिवाची पावलं चालू लागली शामियान्यात. सगळ्यांची नजर शिवाजी महाराजांकडे म्हणजे शिवा काशिदाकडे आहे. आता काय होणार आहे कुणास ठाऊक. आणि या ठिकाणी जबरदस्त असं युद्ध होणार होतं दादा. अरे मृत्यूच्या साक्षात मिठी मारायला चालला होता शिवा आणि शामियान्यात पावलं चालू आहेत. शांतता पसरली आहे आणि राजांची म्हणजे शिवा काशिदाची आणि सिद्धी जोहरची मिठी पडणार तेवढ्या दोन संशयी डोळे पुटपुटले. हुजूर हुजूर ये शिवा नहीं है हुजूर, आपको आपको फसाया गया हुजूर, ये दूसरा कोई है हुजूर, हुजूर ये शिवा नहीं है. आणि त्या ठिकाणी सिद्धी जोहरची समशेर बाहेर आली. सब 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 वार झाले. या ठिकाणी शिवाच्या देहावर वार झाले, यातनांचा कल्लोळ झाला, रक्तबंबाळ शरीर झालं आणि सब सब वार होतात. आणि या ठिकाणी सिद्धी जोहर विचारतोय, अरे बोल क्या है तू शिवाजी? आणि सांगतोय शिवा, अरे हा मैं हूं शिवाजी. पुन्हा एकदा समशेर म्यानातून बाहेर आली. सब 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 छाताडावर वार झाले, यातनांचा कल्लोळ झाला, रक्तबंबाळ शरीर झालं. अरे रंगपंचमीला लाल रंगाची उधळण झाली नसावी तेवढ्या रक्ताच्या चळकंड माझ्या शिवाच्या देहातल्या निघत होत्या. आणि सिद्धी विचारतोय, अरे बोल क्या है तू शिवाजी? आणि तरीही सांगतोय शिवा, अरे हा मैं हूं शिवाजी.
आता मात्र शांतता पसरली आणि त्या सिद्धी जोहरची नजर त्या, किसने कहा रे ये शिवाजी नहीं है? कोण संशयी डोळे होते ते की ज्यांनी ओळखलं होतं हे शिवाजी राजे नाही आहेत. ऐ नादान, अरे किसने कहा ये शिवाजी नहीं है, मेरे सामने लाया जाए. आणि त्या ठिकाणी तो होता फाजल खान, अफजल खानाचा मुलगा. हुजूर मैंने कहा. अरे कैसे कह सकते हो? हुजूर मैंने देखा है शिवाजी राजे को. ज्यावेळेस माझ्या वडिलांना मारले ना हुजूर अफजल खानाला, त्यावेळेस कृष्णाजी भास्करांचा वार शिवाजी महाराजांच्या मस्तकावर झालाय हुजूर. ही खून यांच्या मस्तकावर नाही, हा कोणीतरी बहिरूपी आहे. तुम्ही बघा हुजूर, जिरटोप मस्तकावरून बाजूला काढा, मी ओळखलं याला शिवाजी राजे नाहीत. आता मात्र शांतता पसरली होती, अंगावर काटा आला होता. आता घाबरला असेल का हो शिवा? साक्षात मृत्यू समोर आहे, जिरटोप बाजूला करणार आहे. काय वाटलं असेल शिवाला? घाबरला असेल का? मोडला असेल का? वाकला असेल का? हे दादा,
अरे मोडेल पण वाकणार नाही ही मावळ्याची जात सांगणारा शिवा होता. लक्षात घ्या, वाकला बी नाही आणि मोडला बी नाही रे. आणि या ठिकाणी शिवा पाहतोय
आणि जिरटोप मस्तकावरून बाजूला केला आणि पाहिलं ही खून मस्तकावर नाहीये,
ही खूण मस्तकावर नाहीये पाहिलं गेलं. आणि त्या ठिकाणी
सिद्धी जोहरनी आता नरढ्यावर तलवार ठेवली आणि पुन्हा एकदा एक छाताडावर वार केला, सपकन छाताडावर वार केला. पुन्हा एकदा यातनांचा कल्लोळ झाला, रक्तबंबाळ शरीर झालं. राजे आठवत होते, मासाहेब आठवत होते, हा भगवा आठवत होता माझ्या शिवाला. आणि हे सगळं काही आठवताना तो सिद्धी जोहर विचारतोय, अरे बोल क्या है शिवाजी? आणि तरी सांगतोय शिवा, अरे हा मैं हूँ शिवाजी. आता मात्र नरढ्यावर तलवार ठेवली, देह खाली पडणारच आहे शिवाचा, देहातला प्राण जाणारच आहे. आणि या ठिकाणी सिद्धी जोहर शेवटचं विचारतो, मायबाप लक्ष द्या माझ्या बोलण्याकडं. आणि या ठिकाणी सिद्धी जोहर विचारतो, ऐ नादान, आखरी बार पूछ रहा हूं, बोल क्या है तू शिवाजी? आणि या ठिकाणी शिवा सांगतोय, ऐ गुस्ताख, ऐ नादान, अरे शिवा काशीद म्हणून जन्माला आलो म्हणून काय झालं रे? ऐ सिद्धी, अरे शिवा काशीद म्हणून जन्माला आलो म्हणून काय झालं? shivaji maharaj म्हणून आज मला हे मरण मिळतंय, अरे याच्यापेक्षा मोठं भाग्य माझ्या जीवनात काय? अरे हा मैं हूँ शिवाजी.
काय प्रसंग असेल रे दादा. नरड्यावरून तलवार फिरली ना, खाली पडला, असा तडफड तडफड करत होता देह आणि डोळं राजांकडे पाहत होती. राजा विशालगडाकडे पोचलं नसतील का असं अंतःकरणातून वाटत होतं. देहातला प्राण सोडत नव्हता. त्या सिद्धीला सांगतोय, माझं छाताड तुला फोडता येईना आणि माझ्या राजाची पाळधारा निघलावे. आमच्या वाटेला जाऊ नको सिद्धी, आमच्या वाटेला जाऊन आमच्याशी वाटवार करण्याची, त्यांच्या वाटेवर जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही मराठे आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा मराठ्यांचा. नुसता मातीत नाही गेला, मातीत जाणारे लय असतात, लय असतात मातीत जाणारे, पण मातीसाठी जे जातात ना ते खरे छत्रपती शिवाजीराजांचे मावळे असतात दादा, ते खरे मावळे असतात. पडला ना देह खाली, झाले माझं कीर्तन, मला माहिती आहे 10:30 वाजलेले आहेत, पण का सांगितलं 2 मिनटं यांच्याविषयी. देह पडला होता खाली, तडफड करत होता. आजही माझा शिवा जातो, आजही माझा ताना जातो, आजही माझे बाजीप्रभू देशपांड्यांच्या देहाचे तुकडे होतात. कोण आहे बाजी, कोण आहे तानाजी मालुसरे, कोण आहे शिवा काशीद, कोण आहे बहिर्जी नाईक, कोण आहे मदारी मेहतर, कोण आहे सिद्धी हिलाल? अरे कोणी या मातीसाठी ज्यांनी बलिदान दिलं, आत्ताच्या वर्तमानातले कोण आहेत? हेलिकॉप्टर क्रॅश झाले ना दादा, रावत साहेबांसारखी लोक गेली. ती रावत साहेबांसारखी लोक म्हणजे आत्ताचे तानाजी मालुसरे, शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे आहेत. लक्षात घ्या, कोण विसरणार आहे यांचं बलिदान? मग तो शिवा तिथं तडफड करत होता देह, त्याला वाटलं नसेल का अजून जगावं? आई तर म्हणत होती एकच शिवा दिला, अजून एक दिला असता तर तो बी राज तुमच्याबरोबर धाडला असता. काय आईचं काळीज, आईचं काळीज म्हणत नसेल का? काय म्हणत असेल आईचं काळीज? मग आज जसा शिवा जातो ना, आईला भेटून गेला होता आणि पत्नीला बी भेटून गेला होता तो शिवा जाताना. आई सांगत होती, चाललाय बाळा मृत्यूच्या तोंडात चाललायस, जाऊ दे ना गाई, थांबू नकोस मला. असं ज्यावेळेस त्या आर्मीत लढायला जातो ना वीर सैनिक जवान या भारतभूमीसाठी, तो सैनिक म्हणजे आता वर्तमानातला शिवा काशीद आहे, लक्षात घ्या, वर्तमानातला शिवा काशीद आहे दादा. त्याची बी पत्नी त्याला ओवाळती, त्याला पण लेकरं आहेत, त्याला पण आई आहे, त्याला पण बाप आहे.
सगळी त्याची घरी वाट पाहणारी आहेत ना, म्हणजे ज्यावेळेस ओवाळत असते ना त्यावेळेस अश्रुधारा आलेल्या असतात पत्नीच्या डोळ्यात. चालला का हो, जसं शिवा चालला ना आई विचारते, पत्नी विचारते, तशी त्या सैनिकाची पत्नी विचारते, चालला का हो, परत येणार आहे ना? त्याला माहिती असतं का परत येणार आहे? शिवाला माहिती आहे ना किती वार होणार आहे देहावर, त्या सैनिकालाही माहिती असतं किती गोळ्या लागणार आहे, कुठून गोळी येईल माहिती नाही ग. आणि असं विचारते का परत येणार आहे? अगं परत येईल का नाही माहिती नाही ग, असं नको विसरूस. लेकरू असतं, लेकरू 3 वर्षाची, 4 वर्षाची, 2-2.5 वर्षाची मुलगी असते आणि ती मुलगी विचारते, बाबा असं विचारणं उचित नाही हो, पण सांगा ना बाबा, चाललाय तुम्ही पण परत याल का हो? काही नाही जी, 1 महिना सुट्टी काढून आला ना तुम्ही, इतका आनंद वाटत होता ना बाबा, रोज तुमच्या हातावर झोपायचे रोज, आणि इतकी अलगदपणे झोप यायची ना, पण उद्यापासून तुमचा हात मला मिळेल का नाही याचं थोडंसं वाईट वाटतं, म्हणून विचारते गं परत याल का? परत येणार असतो का हो? मस्त त्याच्या डोळ्यात अश्रू वाहणार असतात मुलीला पाहून. मुलगी असा प्रश्न विचारते, काय विचारावं मुलीने? काही नाही जी बाबा, आठवण येईल तुमची, काही नाही, दिवाळीला प्रत्येकजण दिवाळी साजरी करेल. ए दादा हे शब्द बरोबर घेऊन जा रे, आपली दिवाळी आहे ना माईबाप, आपल्या प्रत्येकाची दिवाळी लक्ष्मीपूजनाच असते, पण त्या सैनिकाची दिवाळी कधी असते सांगू? ज्या दिवशी तो सैनिक घरी येतो ना त्या दिवशी त्यांची दिवाळी असते दादा, त्या दिवशी त्यांची दिवाळी असते. ती लेकरू काय सांगतं, बाबा दिवाळीला परत याल का? मला माहिती आहे तुम्ही लक्ष्मीपूजनला नाही येणार, पण ज्या दिवशी तुम्ही याल ना त्या दिवशी आपण दिवाळी साजरी करू. सगळे फटाकडे वाजवतील बाबा, मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहणार नाही, मी दार लावून आत बसेल, फक्त तुमची वाट पाहत. मग त्या सोनुनीला आठवण येत नसेल का आपल्या बापाची? त्या लेकरांना, त्या आईला, आई सांगते, ए बाळा जा की, कशाला सारखा सारखा मागं बघतो. माई सांगते, माय ए बाळा जाणार रे, नको सारखा मागं बघूस. बापाला रडता येत नसतं बरं का, बापाच्या डोळ्यात कधीच पाणी पाहणार नाही तुम्ही. बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखरकणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याला कधीच रडता येत नाही.
लजाळूच्या संवेदना.
पण कधी पाहिलं ना, ज्या दिवशी सैनिक जातो ना त्या दिवशी त्या रात्री त्या बापाला झोप येत नसते दादा, त्या रात्री त्या बापाला झोप नसते. त्यांनी झोपलेली ती उशी कधीतरी पाहती वल्ली असते त्याच्या अश्रुधारा वाहतात, कुणाला दाखवू शकत नाही तो रडतोय, पण उद्या स्वाभिमानाने सांगणार असतो, माझं बाळ, माझा मुलगा अरे या भारतभूमीसाठी लढायला गेलाय. त्याला अभिमान असतो या गोष्टीचा, पण त्याला माहिती आहे, त्यालाही माहिती आहे परत येईल का नाही सांगता येत नाही. आणि ही सगळीजणं विचारतात, आणि ज्यावेळेस तिथं लढतो ना अख्ख्या सर्वांगावर गोळ्याला, मला माहिती आहे झालंय माझं कीर्तन, वेळ संपलेली आहे, शेवटचं एकच मिनटं घेतोय फक्त त्या सैनिकांसाठी दादा. आणि एवढ्या गोळ्या लागतात ना, 10-10 जण गोळ्या मारत असतात पुढून, धडधड धडधड गोळ्या लागतात शरीरावर. कुठं लागेल रे गोळी? कपाळावर लागेल, छातीवर लागेल, खांद्यावर लागेल, कुठं लागेल? सगळ्या सगळ्या सर्वांगाला गोळ्या लागलेल्या असतात. आणि तरी 4-5 जण खलास करत असतो. त्याचं नाव सैनिक आहे दादा, त्याचं नाव सैनिक आहे, तरी खलास करत असतो. आणि रात्रीच्या आणि एवढ्या गोळ्या, रात्रीचं युद्ध चालू आहे रे, आपल्याला नुसतं रात्री जाताना टॉर्च बरोबर लागते, खाली काय दिसते का नाही, त्यावेळेस काय असतं रे सोबत, कुठून गोळी येईल, मृत्यू समोर आहे साक्षात. या मातीसाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी, या भारतासाठी लढत असतो, या तिरंग्यासाठी लढत असतो. आणि गोळ्या लागतात ना तेव्हा 2 वाजता फोन करतो, 2 वाजता बायकोला, हॅलो, ऐकलं का ग? काही नाही ग, सर्वांगावर गोळ्या लागल्यात. तू विचारत होते ना येणार आहे का परत, पण मला नाही वाटत आता परत येईल म्हणून. अगं लई सैनिक मोठं होतं ग, लक्षातच आलं नाही माझ्या कुठून गोळ्या आल्या, कळलंच नाही मला. कुठंतरी आडबाजूला जावं वाटलं, पण माझा तिरंगा सोडून मी कसं आडबाजूला जाईन? आडबाजूला नाही गेलो, लढलो ग त्यांच्याशी. ते 10 होते, मी 4 खलास केले, मला एकट्याला त्यांनी खलास केले. मला माहिती आहे सांगताना तुला वाईट वाटते ग, पण ये मला घ्यायला. म्हणलं शेवटचं एकदा तुमच्याशी बोलावं. माय आली डोळ्यासमोर, बापाला डोळ्यासमोर. आणि माझं लेकरू सांगत होता ना बाबा परत याल का? लेकराला सांगा आता तुझा बाप परत नाही येणार, नाही येणार तुझा बाप परत आता. हा हात आहे ना आता तिला तिच्या डोक्याखाली नाही मिळणार, आता तुला तुझा हात द्यावा लागेल. बापाची माया तुला द्यावी लागेल रे, पण बापाची माया आई नाही देऊ शकत दादा, तो बापच देऊ शकतो, लक्षात घ्या. वाट नसन पाहत का बाळ? सगळं वाट पाहत असतात. माई सांगून गेली होती ग, माई म्हणत होती बाळा सारखं सारखं मागं बघू नको रे लेकरा, हे हृदय ना हृदय अंतकरण दाटून येतं, सारखं बघू नकोस मागं. माईला तरी मी मागं बघत होतो, तरी माईला असं रडू येत होतं, पण रडत नव्हती माझ्यासाठी माय. पण आता रडन बरं का माय. आता माईला सांग, माई सांगत होती ए बाळा जा ना रे बाळा, या आईसाठी जगला ना रे बाळा, जा आता तुला या भारत आईसाठी जगायचंय बाळा, या भारत आईसाठी जगायचंय, माई सांगत होती माई बाप. आणि ज्यावेळेस एसटीची वाट पाहत ना, एसटी नाही येत maharaj घरी, maharaj एसटी घरी येत नाही, एसटीतनी तो जेवण उतरत नाही, वाट बघत असतात दिवाळीला. यांच्या जीवनात दिवाळी कशी साजरी होते कधी ऐकले का, कधी पाहिलं का दादा? कधीतरी जवळ जाऊन दुःख पहा. त्यावेळेस ॲम्ब्युलन्स दारात येते ना, आणि घरात त्या तिरंग्यात गुंडाळ्याला देह असतो. तो काय सांगतो माहिती का, एवढ्या गोळ्या लागल्यात ना, अगं कपड्याने शरीर असं बांधून ठेवलंय का तर रक्त बाहेर जाऊ नये, प्राण जाईल, 2 मिनटं तुमच्याशी बोलायचं म्हणून. म्हणजे ही अवस्था हे काय असेल, काय वाटतो तुम्हाला? देहातला प्राण जातोय, पत्नीला वाटत नसेल का थोडंसं रडावं? पण रडू शकत नाही, माझ्या नवऱ्याशी बोलते. शेवटचा क्षण असतो दादा तो, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलं विसावा आणि खुंटलिया धावा तृष्णेची. कशासाठी शिवा लढला आणि कशासाठी सैनिक लढला? सैनिक घरी आला ना, त्या तिरंग्यात गुंडाळ्याला देह समोर पाहते ती लेकरू, ती मुलगी पाहते 3 वर्षाची, आणि आईला विचारते, आई कशाला ग माझ्या बापाला गुंडाळलं याच्यात, सांग ना ग माय. हाच तिरंगा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला मी पाहायचे आणि माझ्या मैत्रिणीला सांगायचे, या तिरंग्यासाठी माझा बाप लढायला गेलाय आणि आज याच तिरंग्यात गुंडाळलं का ग माझ्या बापाला आई? हात का गुंडाळेत या आता आता झोपायला नाही ना मिळणार आई, आई ती झोप मला परत मिळणार नाही, मला माहिती आहे का आई. आणि न त्या लेकराला काय जातं, ती एकटीच जाते आणि एका खोलीत जाऊन रडते दादा. त्यांच्या जीवनात दुःख नाही का रे? तिला माहिती असतं उद्याची दिवाळी आपली नाही, सगळ्यांची दिवाळी ती पाहतात, त्यांची दिवाळी कोण साजरी करणार दादा? यांच्याबद्दल आपल्या मनात अंतःकरणात एक भाव पाहिजे दादा, यांच्याबद्दल आपल्या मनात प्रेम पाहिजे. कुणासाठी लढले? अरे हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, अरे दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल है जान भी देंगे।
तेरे लिए आ तू मेरा जलवा, तू मेरा है। तुझ पे दिल कुर्बान है, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है वतन तेरे लिए। ओ
मला प्रसंग सांगताना जवान समोर आला ना, त्यावेळेस एवढे अश्रू नाही आले तेवढं तुम्ही म्हणताना मला ऐकताना आले. मला जवानच समोर आला, खरंच समोर त्याला तिरंग्यात गुंडाळले रे दादा. अरे लय खतरनाक, लय भयानक जीवन आहे रे दादा, हे खूप भयानक जीवन आहे. कशासाठी माहिती हे सगळं? हे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. माईबाप झालेली कीर्तनरूपी सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो, अर्पण करतो. बोलताना काही चुकला असेल, एखादा शब्द वाणीतून गेला असेल तर अंतकरणातून माफी मागेल. उद्या काल्याचं कीर्तन आहे, सूचना सांगतील किती वाजता सुरू होईल. या ठिकाणी अप्रतिम असं नियोजन आहे, पंचकृषी सगळे आले, सगळ्यांना एकदा धन्यवाद करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जे काही बोललो माझे गुरुवारी वैकुंठवासी नामदेव महाराज पठाडे यांची असणारी कृपा, जे काही बोललो वैकुंठवासी सदानंद गुरुजी आळंदीकर गुरुवारी यांची असणारी कृपा, जे काही बोललो माझे वडील महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार गुरुवर्य नूर मोहम्मद महाराज अत्तार यांची असणारी कृपा. या ठिकाणी या सगळ्या गुरुवाऱ्यांना आठवणं गरजेचं असतो, कारण त्यांच्यामुळं आपण आज इथं उभं आहे. या सगळ्यांना एकदा साष्टांग दंडवत करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली द्वारा
ज्ञानेश्वर
विठ्ठल जय जय विठ्ठल हा बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध maharaj तुम नाही विचारिला अधिकार करा क्षमा अपराध
अधिकार मिया maharaj.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा करा क्षमा अपराध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
देव तुकाराम. अखलकोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.